रामकृष्ण हरी मंडळी, ज्येष्ठ मासातील एक महत्त्वाचं व्रत म्हणजे निर्जला एकादशी. यंदा सहा आणि सात जून रोजी विभागून निर्जला एकादशी तिथी आली आहे. हिला भीमसेनी एकादशी असेही म्हणतात. वर्षभरात येणाऱ्या एकूण चोवीस एकादशीचा उपवास केला नाही तरी चालेल, पण या एकादशीचा उपवास करावा असे म्हणतात, ज्यामुळे चोवीस एकादशीचे पुण्य लाभते. या व्रताच्या दिवशी उपवासाचे पदार्थ न खाता अन्नपाण्याचा उपवास करायचा असतो. हो, पाण्याचाही उपवास, म्हणूनच तिला निर्जला एकादशी म्हणतात. यंदा ही तिथी दोन दिवसात विभागून आल्यामुळे हे व्रत कधी करावे याबाबत अनेक भाविक संभ्रमित झाले. हा संभ्रम दूर करण्यासाठी आपण स्मार्त आणि भागवत यातील भेद जाणून घेणार आहोत. दिनदर्शिकेनुसार दाखवल्यानुसार सहा जून म्हणजेच आज शुक्रवारी स्मार्त निर्ल निर्जला एकादशी असा उल्लेख आढळतो. ही एकादशी सहा जून म्हणजेच आज पहाटे चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू झाली आहे. त्यामुळे तिथी सुरू होऊनही तो सूर्योदय पाहणार आहे तो सात जूनचा, म्हणून सात जूनची तिची तिथी निर्जला एकादशी व्रतासाठी ग्राह्य धरली जाणार आहे. या दिवशी उपवास आणि उपासना करावी असे शास्त्र संकेत आहेत. जी तिथी सूर्योदय पाहते ती तिथी आपल्याकडे ग्राह्य धरली जाते. म्हणजेच एकादशी ही उद्या हो साजरी केली जाणार आहे. एकादशी तिथी आदल्या दिवशी सुरू झालेली असली तरी तिने जर दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय पाहिला असेल तर ती तिथी पाळली जाते आणि दिनदर्शिकेनुसार देखील सूर्योदय पाहिलेल्या तिथीवरच भागवत धर्माचे ध्वजचिन्ह दिसून येते. भागवत धर्म पाळणारे वारकरी बांधव यालाच भागवत एकादशी म्हणतात. वैष्णव उदय तिथी म्हणतात. स्मार्तवाले जिथून तिथी सुरू झाली ती तिथी मांडतात आणि व्रत सुरू करतात. हा तो फरक. मग स्मार्त एकादशी म्हणजे काय? तर दशमी संपून एकादशी सुरू होताना त्या तिथीने सूर्योदय पाहिला नाही, पण तो दिवस नव्या तिथीच्या नावे सुरू झाला असेल तर त्याला स्मार्त तसेच दर्श असा उल्लेख केला जातो. म्हणजे तिथी सुरू झाली पण तिथीशी संबंधित व्रत सूर्योदय पाहिलेल्या दिवशीच करायचे, यासंबंधी ती सूचना असते, म्हणून ती स्मार्त एकादशी. तसेच स्मार्त आणि भागवत यातील आणखी एक मुख्य फरक हा आहे की संप्रदायाचा विष्णू भक्तांसाठी एकादशी हे व्रत म्हणजे एक पर्वणीच असते. त्यामुळे ते नेमके सर्व एकादशी करतात. ज्यांना उपवास करणे शक्य नसते त्यांनी भगवान विष्णूंची पूजा करावी. तसेच साधा सात्विक आहार घ्यावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आवर्जून जप करावा अथवा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं किंवा श्रवण करावं. अशा उपासकांना वैष्णव म्हणतात. स्मार्त म्हणजे जे लोक वेदांवर श्रुती स्मृती पुराण यांना प्रणाम मानतात, ज्यांच्या वैदिक धर्माचा ज्ञान आहे ते स्मार्त एकादशी पाळतात. थोडक्यात काय तर ऋषीमुनी तसेच कर्मकांड करणारे योगी स्मार्त एकादशी करतात. तर वैष्णव म्हणजे जे भक्त जे विष्णू भक्त आहेत ते संसारी आहेत, जे सूर्योदय पाहणारी तिथी ग्राह्य धरतात ते भागवत एकादशीचे व्रत करतात. जास्त करून भागवत एकादशीचे व्रत केले जाते. म्हणून विष्णू भक्तांनी स्मार्त एकादशीला विष्णू पूजा करावी, मात्र एकादशीचं व्रत पालन भागवत एकादशीलाच करावं असं शास्त्र सांगतं. त्यानुसार निर्जला एकादशीला सहा जून रोजी विष्णुपूजा आणि सात जून रोजी म्हणजेच उद्या उपास करावा, उपासना करावी. एकादशीला भगवान विष्णूंची पूजा सेवा करण्यासाठी आपण काही सोप्या गोष्टी करू शकता. सकाळी लवकर उठून स्नान करा, त्यानंतर भगवान विष्णूंची प्रार्थना करा. विष्णू स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम किंवा इतर मंत्राचा कुठलाही तुम्ही जप करा. एक पाट घ्या, पाटावर कापड टाका, त्यावर विष्णूचा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो आवर्जून ठेवा. मूर्ती ठेवली तरीही चालेल. पूजा करण्यासाठी आवश्यक असलेल्या सगळ्या साहित्याची तयारी करून घ्यायची, जसं की फुलं, धूप, दीप, चंदन, नैवेद्य. भगवान विष्णूंच्या मूर्तीची फोटोची पूजा करायची, त्यांना धूप, दीप, चंदन, फूल, दीप अर्पण करायचं. तुळशीची पाने आधीच तोडून ठेवायची असतात. एकादशीला तुळशीची पानं तोडायची नाही. भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करा. भगवान विष्णूंची आरती करा. विष्णू भजनाने किंवा स्तोत्राचे गायन करा. एकादशीचे व्रत पाळा. या दिवशी फळपाणी किंवा साधे अन्न घ्या. काही लोक निर्जल देखील हे व्रत करतात. तुम्हाला जमेल त्या पद्धतीने, अर्थात तुमच्या पद्धतीने तुमच्या तब्येतीला जसं साजेल तसा उपवास करा. गरजूंना भिक्षा द्या किंवा दान करा. कथा किंवा मंत्राचं वाचन करा. भगवान विष्णूचे ध्यान करा. स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामावली याचं पठण करा. व्हिडिओची माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.